Friends, kukut palan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या वेळेस आपला टॉपिक असणार आहे की मी आता आमच्या कुरड्यामध्ये थोडेसे चेंजेस केलेले आहेत शेडमध्ये, ते तुम्हाला मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही शेडमध्ये असे चेंजेस करून काय काय तुम्हाला फायदे होतील ते तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्हाला पिल्लांची ग्रोथसुद्धा सांगणार आहे. आणि थंडीमध्ये तुम्हाला काय काय करायला पाहिजे, कोंबड्यांच्या खाण्यामध्ये चेंजेस किंवा त्यांना रोग होऊ नये म्हणून काय काय करायला पाहिजे ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला समोर दिसत असेल. आणि दुसरी एक टेक्निक मी केलेली आहे आज, माती न टाकता रेती टाकलेली आहे. तुम्ही सुद्धा बघू शकता, ती दिसत असेल तुम्हाला, खाली रेती दिसत असेल तुम्हाला, रेती टाकलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळ्या कोंबड्या मी आता सोडलेल्या आहेत. आणि पिल्लांची ग्रोथसुद्धा बघू शकता तुम्ही, काय मस्त ग्रोथ झालेली आहे आपली. एक महिन्याची जवळजवळ पिल्लं आहेत, प्युअर गावठी. ग्रोथ बघू शकता तुम्ही, एक नंबर अशी ग्रोथ आहे, मस्तच ग्रोथ झालेली आहे. तर आता आपण येऊया आपल्या टॉपिककडे. तुम्हाला समोर दिसत असेल, पहिले तुम्हाला सांगतो मी की मी काय काय चेंजेस केलेले आहेत. तुम्हाला दिसत असतील खोके इथे, तर मी अशा प्रकारचे खोके केलेले आहेत. त्याच्यामध्ये मी खाली पिल्लांच्या कोंबडीला झाकतो आणि वरती जी नॉर्मल पिल्लं आहेत आपली मोठी झालेली ही एवढ्या साईजची त्यांना झाकतो. आणि तुम्ही बघू शकता मी खोके, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करून कोंबड्या पाळू शकता. कमी प्रमाणात तुम्हाला पाळायच्या असतील तर तुम्ही बघू शकता. असा दरवाजा आहे, इकडून असा दरवाजा बंद होतो पूर्णपणे असा, आणि सकाळी असा उघडला का ओपन होतो. तर अशा प्रकारे आम्ही ही थोडीशी टेक्निक केलेली आहे दोन्ही खोट्यांना. तुम्ही बघू शकता, तुम्ही अशा प्रकारे सुद्धा करू शकता. ह्याच्यावर जर तुम्हाला वेगळी व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, तुम्हाला नक्कीच मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून दाखवीनच. आणि ह्यात मी रात्री कोंबड्या बंद ठेवतो, जेणेकरून जर काय साप वगैरे काय आतमध्ये आलाच तर काय प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून. आणि बाकीच्या कोंबड्या आपल्या इकडे असतातच. आणि हा तुम्हाला खोका दिसत असेल, ह्यात मी दुसरी कोंबडी बी आहे पिल्लांची, तिला झाकतो. तर असे खोके तयार केलेले आहेत. आणि हे तुम्हाला दिसत असेल तर अंड्यांच्यासाठी केलेलं आहे. एक कोंबडी तर मी मांडलेली आहे त्यामध्ये, आणि बाकीचे हे दोन अंड्यांसाठी ठेवलेले आहेत. त्यात एक अंडासुद्धा घातलेला आहे कोंबडीने, दिसत असेल तुम्हाला. तर तुम्ही बघू शकता ग्रोथ तर पिल्लांची चांगली आहे. आणि मी टेक्निक दुसरी जी आयडिया केलेली आहे ती तुम्ही खाली बघू शकता की खाली मी रेती टाकलेली आहे पूर्णपणे. रेतीमध्ये थोडीशी चुना आणि मुंग्या मारण्याची जी हे असते पावडर, ती टाकलेली आहे, जेणेकरून फुसरं किंवा पिसू बोला हिंदीमध्ये ते होऊ नये.
आणि आता तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की तुम्ही मोठे म्हणजे आता थंडी वाढत चाललेली आहे, तुम्हाला माहितीच असेल थंडी आता वाढते. तर थंडीमध्ये तुम्ही खाण्यामध्ये चेंजेस काय करू शकता कोंबड्यांच्या, ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो थंडीमुळे तुम्हाला महिन्यातून 2 वेळा तरी मित्रांनो तुम्हाला लसणाचं पाणी कोंबड्यांना किंवा पिल्लांना देऊ शकता तुम्ही, जेणेकरून त्यांच्या अंगामध्ये गरमी तयार राहील आणि त्यांना रोग कुठला होणार नाही आणि त्यांची रोगप्रतिकारक शक्ती तुम्ही चांगली वाढते याच्याने. अँटीबायोटिक म्हणून आपण त्याचा यूज करू शकतो. तर अँटीबायोटिक म्हणून सुद्धा त्याचा उपयोग करता येतो आपल्याला, किंवा लिक्सिन पावडर तुम्ही देऊ शकता त्यांना महिन्यातून 2 वेळा 3-3 दिवस असे तुम्हाला द्यायचं आहे. मी ह्याच्यावरती वेगळी व्हिडिओ बनवलेली आहे, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की त्याचा प्रमाण वगैरे कसं आहे. तरी पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही सांगतो मी, 2 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम तुम्हाला द्यायचं आहे. आणि खाण्यामध्ये चेंज काय करू शकता तुम्ही, जो गव्हाचा तूस असतो, तूस त्याची पावडर मिळते, त्याला आमची इथे कोंडा बोलतात. तांदळाचा तूस जो आपण खाली अंथरतो कोंबड्यांच्या आपल्या कुरड्यात किंवा शेडमध्ये, त्याची पावडर करून सुद्धा भेटते, कोंडा आमच्याकडे त्याला बोलतात, परत सांगतो. तर तो सुद्धा तुम्ही पाण्यामध्ये भिजवून कोंबड्यांना खायला घालू शकता. त्याच्याने सुद्धा ग्रोथ सुद्धा पिल्लांची चांगली होते आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते त्याच्याने, कारण का त्याच्यामध्ये हीट आहे, त्याच्यामुळे अंड्यांचा प्रोडक्शन सुद्धा चांगला वाढतं आणि त्यांची रोगप्रतिकारक शक्ती सगळी चांगली वाढते. थंडीमध्ये खाणं हा दिला तर अतिउत्तम असतो, त्यामुळे आमच्या इकडे तरी थंडीच्या वातावरणात हाच खाणा देतात. तर तुम्ही बघू शकता आपल्या कोंबड्यांची संख्यासुद्धा वाढत चाललेली आहे. आणि मी अशा प्रकारे चेंजेस केलेले आहेत थोडेफार, बघू शकता तुम्ही. मी इकडनं आता पडदेसुद्धा काढलेले आहेत आणि नॉर्मल अर्धे पडदे ठेवलेले आहेत. तर पडदे तर मी लावणार नाही परत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंदीर वगैरे येऊ नये म्हणून मी काय केलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतोय. तुम्हाला बाहेर दिसत असेल, एक काटेरी लावलेली आहेत मी पिंजऱ्याला. हे जे काटेरी झाडाचे आम्ही एक फांद्या आणलेल्या आहेत आणि त्या आम्ही ते लावलेले आहेत, जेणेकरून कुठलाही बाहेरचा प्राणी, उंदीर, साप वगैरे इतर कुठलेही प्राणी वरती चढून येऊ नयेत आतमध्ये, म्हणून आम्ही हे लावलेले आहेत, जेणेकरून याच्या काटे रुतले तर ते आतमध्ये येणार नाही. तर तुम्ही अशा प्रकारचे थोडेसे मी तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न केला या व्हिडिओमध्ये. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पण आणतच असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट नक्कीच करा. आपण नवीन अशा अशा व्हिडिओ आणतच असतो. धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.